ऑक्टोबरला ऊस तोडला आणि पंधरा नोव्हेंबरला तोडला तर कवळा येणार का नाही? पंधरा नोव्हेंबरला पक्व होणार का नाही? एक टक्का तर रिकव्हरी वाढेल का नाही? झाली तीनशे साठ. तीन हजार दिलं, तीनशे साठ झालं, आता एकशे चाळीस मला गोळा करता येत नाही. तर हे काय सांगते ती तीच कळत नाही. देऊ शकतो नाही साडेतीन? अहो द्यायचं सांगा ना. माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण साडेतीन म्हणल्यावर ही म्हणती ती चार हजार, पाच हजार, आठ हजार, काय म्हणलीच नाही ती. ही काय म्हणली? एक रुपया. बरं माझं म्हणणं तुम्ही एक ना, आमचं दोन रुपये तुमच्यापेक्षा जास्त. रेसच ठेवायची आहे ना. आपली भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. साधं गणित आहे बा.
रेकॉर्डिंग चालू आहे ना?
गेल्या वर्षी त्यांनी दिला अठ्ठावीसशे.
रेकॉर्डिंग चालू आहे ना?